सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत किती कामं करायचे, दिवस संपून जातो पण कामं काही संपत नाही. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आज आहे रविवार, तर सकाळीच उठले, घरातले कामं वगैरे आवरले, चहा ठेवला आणि इथं खारीक, टोस्ट, बटर सर्व मिक्स आहे. तर इथं चहासोबत खाल्ले. स्वतःच्या घरात राहायला आलो तेव्हापासून कामं भरपूर आहेत मागे, कितीही कामं केले तरी कमीच आहेत. एक काम केलं की दुसरं काम दिसतंच डोळ्यासमोर. तर ते म्हणतात ना, स्वतःचं घर कितीही छान सजवलं तरी कमीच वाटतं आपल्याला. तर तसंच काही चालू आहे. उन्हाळा लागलेला आहे, सकाळी 9 वाजतापासून ऊन खूप तापते आणि त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी बाहेरचे कामं सर्व आवरून घेत असतो. तर तुम्ही इथे बघू शकता, मी जे प्लांट्स आणलेले आहेत ते लावायचे आहेत, त्यासाठी इथे पाट बनवणं चालू आहे.
अरे देवा, अरे लय काम केलं.
एवढी जागा पाहिजे, 2-2 3-3 गुंठे कशाला पाहिजे एवढी?
हा.
इकडे बघा, इकडे बघा. आई, काय हालत झाली तुमची. हा, घर पाहिजे स्वतःचं मोठं, जागा पाहिजे लय मोठी, झाडं झुडपं पाहिजे, आवार पाहिजे, गार्डन पाहिजे, बंगई पाहिजे. <laughs> कशाला पाहिजे एवढं, कोणासाठी? हा, माझ्या अहोंना गार्डनिंगची खूप आवड आहे आणि त्यांची मला खूप जास्त मदत देखील आहे.
तुझ्यासाठी.
तर इथे मला कोरफड लावायची आहे. आमच्या जागेमध्ये थोडंसं खोदलं तर दगड आणि मुरूम निघतो, त्यासाठी मी गाळ माती आणलेली आहे. तर कुंड्यांमध्ये देखील माती टाकली, पाणी सोडलं आणि पाट केला, पाटामध्ये माती टाकली, त्याच्यामध्ये देखील पाणी सोडलं आणि जास्वंदाची मोगऱ्याची झाडं आपल्याला पाटामध्ये लावायचे आहेत. आईने आणलेले झाडं होते ते कुंड्यांमध्ये लावलेत आणि पाटामध्ये आता माती मुरल्याच्या नंतर संध्याकाळी मी हे बाकीचे प्लांट्स आहेत ते लावणार आहे. This is for you.
Thank you, thank you. ये गया. मस्त, जबरदस्त.
बाहेरची कामं आवरून घेतली, आंघोळी केल्या, त्याच्यानंतर स्वयंपाक केला. तर इथे जेवणामध्ये आहे कढी आहे, छोल्याची उसळ आहे, फरसण आहे, मसाले भात आहे, चपाती आहे, पापड आहे, कांदा आहे, तर रात्रीची बटाट्याची भाजी आहे. उन्हाळा म्हणल्यावर दुपारच्या जेवणानंतर थंड तर काहीतरी पाहिजेच ना. तर आमच्या फ्रीजमध्ये उन्हाळा संपेपर्यंत आईस्क्रीम पडलेल्या असतात वेगवेगळ्या फ्लेवरच्या, म्हणजे जेवणानंतर पाहिजे म्हणजे पाहिजे काहीतरी थंड. तर इथे बघू शकता मस्त थंडगार आईस्क्रीम काढली. दुपारचे सगळे कामं आवरून घेतलेले आहेत आणि थोडंसं बसले, त्याच्यानंतर आईस्क्रीम काढली आणि दोघांनी मस्त आईस्क्रीम एन्जॉय केलेली आहे. थोडा रेस्ट घेते म्हणलं, पण तेवढ्यात काकू आल्या, त्यांना पुऱ्या बनवायच्या होत्या, तर त्यांनी मला मदतीसाठी बोलवलं, तर त्यांना मदत करण्यासाठी गेले. तर ह्या पुऱ्या आहेत सारणाच्या, तर हे गोड सारण आहे, त्याच्यामध्ये गूळ, जायफळ, विलायची असं ते सारण बनवलेलं आहे. आणि ते सारण नेमकं कशाचं आहे हे खरंच मला माहीत नाही. यांच्या इकडं वेगळंच काहीतरी नाव असतं आणि आमच्या इकडं वेगळंच काहीतरी नाव असतं, त्याच्यामुळे थोडं कन्फ्युजन आहे. पण मी त्यांच्याकडून डिटेलमध्ये रेसिपी घेणार आहे आणि मी नक्की बनवणार आहे. मला खूप आवडलेल्या आहेत. तर त्यांना मदत केली. संध्याकाळ झाली, मग संध्याकाळी जायचं होतं बाजारामध्ये, कारण की आठवडी बाजार भरायचा होता. आठवडाभर मिस्टरांना वेळ नसतो, त्यासाठी मी एकदाच आठवड्याचा बाजार भरून घेत असते.
तर आता काही दिवसच, कारण की माझ्या अंगणामध्येच बरंचसं लावलेलं आहे मी. तर आता 1-2 आठवड्यामध्ये तर सर्व येणार आहे. भेंडी, मिरची, टमाटर तर आलेले निघलेले आहेत, तुम्ही बघितलं. वांगे वगैरे सगळं निघणार आहे, गवार. तर मग नंतर भाजीपाला एवढा लागणार नाही, बाहेरून बाजारातून आणायची गरजसुद्धा पडणार नाही. तर आम्ही बाजारामध्ये आलो. बाजार तुम्ही बघू शकता खूप मोठा आहे. आठवडाभर मला जेवढी भाजी लागेल मी तेवढाच बाजार आणत असते, एक्स्ट्रा काही घेत नाही. आता तसंही उन्हाळा आहे, त्याच्यामुळे भाजी लवकर खराब होते. अधूनमधून मी डाळीसाडीसुद्धा बनवते, त्यामुळे भाजीपाला मला आठवडाभर जातो. आमच्या इथला बाजार खूप मोठा आहे, अशी कुठलीच गोष्ट नाही की बाजारात मिळणार नाही. त्याचा फुल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे स्पेशल बाजाराचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो, पूजाच्या दुनियाला पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching. Bye.